Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. खानदेश माळी महासंघातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला मान्यवरांच्या हस्ते सत्कार. खानदेश माळी समाज महासंघाच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज उत्साहात पार पडला. दरम्यान धुळे शहरातील संतोषी माता चौकातील सैनिक लॉन्स येथे आयोजित कार्यक्रमात शैक्षणिक आणि स्पर्धा परीक्षांमध्ये नेत्रदीप यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात इयत्ता 10वी, इयत्ता 12वी व पदवी परीक्षेत यश संपादित विद्यार्थ्यांसह MPSC, UPSC यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादित करणाऱ्या उमेदवार तसेच PhD पदवीप्राप्त आणि नेटसेट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या प्राध्यापकांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. दरम्यान कार्यक्रमाचे आयोजन प्राचार्य बी. बी. महाजन, प्राचार्य BH Jadhav, Dilip Borse, प्राचार्य ST Chaudhari आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले होते.
खानदेश माळी संघाचे मुख्य अतिथी, प्रमुख अतिथी आणि उपस्थित मान्यवर, आपल्या सर्वांचेच मनापासून आभार आणि धन्यवाद. ही डिग्री फक्त मलाच नाही तर संपूर्ण बोबडे परिवार, जाधव परिवार आणि आपल्या माळी समाजाला मिळाली आहे असे मला वाटते. कारण मला माझ्या माहेर व सासरच्या सर्वांचे खूप सहकार्य लाभले आणि त्यांच्या सर्वांच्या प्रेरणेमुळे मला हे शिखर गाठता आले. की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्री आई यांनी शिक्षणासाठी जे युद्ध लढले त्याचे फळ आज आपल्याला मिळाले आणि आपल्या समाजातील जागरूक पालकांमुळे विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल झाले. आपल्या समाजातील सर्व युवक युवतींनी उच्च शिक्षण घेऊन चांगला आदर्श निर्माण करावा आणि अशीच प्रगती करता करता आपल्या समाजातून सुद्धा डॉक्टर APJ Abdul Kalam, Kalpana Chawla, doctor Ram Mashelkar यांसारखे समाजाला पुढे नेणारे आणि पद्मश्री पुरस्कार मिळवणारे व्यक्तित्व घडायला वेळ लागणार नाही. सर्वांचे मनापासून आभार.